जय महाराष्ट्र शेळी मेंढी पालक मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून मी शेळ्या मेंढ्यांमध्ये किंवा त्या शेळी मेंढी पालकांमध्ये बघतोय की त्यांच्यामध्ये जी लहान 1 दिवसाची, 5 दिवसाची, 10 दिवसाची जी करड आहेत, जी बालगं आहेत किंवा जी कोकरे आहेत त्यांच्यामध्ये मृत्यू पडण्याचं प्रमाण हे भरपूर प्रमाणात आहे. कारण की सगळ्यांमध्ये कॉमन जर आजार बघितला तर जुलाब, त्यांना अतिसार होतोय आणि जुलाब होऊन आपली जी करड आहेत जी 1-2 दिवसाची, 3 दिवसाची, ती एकदम पेकाळल्यागत होत आहेत आणि 2 ते 3 दिवसामध्ये मरतायत. तर आजचा व्हिडिओ मी खास त्यांच्यासाठी आणलेला आहे, कारण की त्यांचं जे नुकसान होतंय ते होऊ नये. आता जर बघायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी जे शेळी मेंढी पालक आहेत त्या घरच्या घरी हाताने ट्रीटमेंट म्हटलं तरी देतात. मी बऱ्याच आपल्या धनगर बांधवांना विचारलं की काय तुम्ही जे लहान करड आहेत त्यांच्यासाठी नेमकं काय करता, तर ते म्हणाले की बऱ्यापैकी आम्ही भरपूर म्हणजे जरी ताप आला, जरी आमची मेंढीला काही जरी झालं तर आम्ही घरच्या घरीच ट्रीटमेंट करतो, शक्यतो करून पशुचिकित्सकापर्यंत जात नाही. पण आम्हाला लहान करडांमध्ये असा कोणताच इलाज माहीत नाही की आमची जी लहान करडं आहेत ती म्हणजे जुलाबामुळे मरतायत, त्याच्यापासून आम्ही त्यांचा रक्षण कसं करू शकू, त्यांचं मृत्यूपासून त्यांना कसं वाचवू शकू. तर आजचा व्हिडिओ खास त्यासाठीच आहे. त्यामुळं सर्व माझे पशुपालकांना, शेळी मेंढी पालकांना नम्र विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, यामध्ये तुम्हाला एकदम फायदेशीर माहिती मिळणार आहे. आणि जर हा व्हिडिओ आवडलाच तरच या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहिली तर गोष्ट प्रामुख्यानं बघायला मिळतं की जे आपली लहान करडं असतात त्यांच्यामध्ये जुलाब करण्याचं महत्त्वाचं कारण की त्यांची अपूर्ण झालेली वाढ. म्हणजे पहिली तर गोष्ट, जर आपली एखादी पाट लवकर जर गाभण गेली असली तर आपल्याला बघायला मिळतं की तिच्यापासून जी करडं जन्मतात ती एकदम अशक्त असतात, किंवा एखादी आपली कोकरे असेल जी जन्मतात, आपल्या मेंढ्यांची करडं असतील तर ती कधी कधी अशक्त जन्मतात आणि काय होतं तर ते जुलाबानं मृत्युमुखी पडण्याचं प्रमाण आपल्याला बघायला मिळतं. आता जुलाब होण्याची कारणं, पहिली तर गोष्ट तिची जी आय आहे ती एकदम बारीक असणं, म्हणजे जी आपली शेळी आहे किंवा पाट आहे ती बारीक असणं. दुसरी गोष्ट, वेल्यानंतर जेव्हा करडं सुरुवातीला चीक पेतात, बऱ्याच करडांना तो चीक पचत नाही आणि त्याच्या गुठळ्या ह्या त्यांच्या इंटेस्टिनलमध्ये होतात, म्हणजे आतड्यांमध्ये होतात. मग त्या आतड्यांमध्ये गुठळ्या झाल्यानंतर त्या बाहेर पडत नाहीत, तिथं जाम रेच बसलेला असतो, आपण वायमेरा देतो पण आपल्याला म्हणावासा रिझल्ट भेटत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये काय करू शकतो, तर जसं की आता तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल एंटेरोजर्मिया किंवा बॅसिफ्लाय. आता हे त्या म्हणजे औषधाचं नाव आहे, पण ह्या दोन्हीमध्ये कॉमन घटक आहे तो म्हणजे बॅसिलस क्लॉझी. म्हणजे आपल्याला कंपनीकडे लक्ष द्यायचं नाही तर बॅसिलस क्लॉझी या कंटेंटच्या किंवा हा घटक असण्याला जे आपल्याला एक ॲम्पूल मिळतात, सर्वसाधारण त्या ॲम्पूल 5 मिलीच्या असतात, 5 ते 10 मिलीपर्यंत आपल्याला अवेलेबल होऊन जातात. तर ह्या ॲम्पूलचा उपयोग शक्यतो करून ह्युमनमध्ये केला जातो. जिथं जिथं लहान बाळ जुलाब करतं आणि डॉक्टरांना तिथे इंजेक्शन देता येत नाही किंवा दुसरं औषध देता येत नाही, तर ते काय सांगतात, तर हे ॲम्पूल न्या आणि 2-2 3-3 मिली आपल्या लहान बाळाला दिवसामध्ये 2 ते 3 टाईम द्या. तर याचाच प्रयोग मी आपल्या ज्या शेळ्या मेंढ्यामध्ये जी लहान करडं होती बऱ्याच ठिकाणी मला बघायला भेटलं की ती करडं पूर्णपणे पेकाळलेली आहेत, जुलाब त्यांची काही केल्या थांबणार, त्यांना इंजेक्शनही देता येत नाही. मग अशा वेळेला मी ह्या बॅसिलस क्लॉझी हा जो घटक असणारा ह्या ॲम्पूल किंवा ह्या सस्पेन्शन आहेत हे ते आपल्या करडांना मी सकाळी 2 मिली आणि संध्याकाळी 2 मिली असं दिवसातून 2 वेळेला 2-2 मिली द्यायला लावलं. तर आश्चर्यकारक गोष्ट अशी की जी आपली लहान करडं आहेत ती एका दिवसामध्ये कव्हर झाली. जिथं जिथं ती पेकाळलेली होती किंवा जुलाबामुळे दूध पेत नव्हती तर अशा अवस्थेमध्ये जी जी करडं होती ती एका दिवसामध्ये ठीक झाली. त्यामुळे माझं सर्व शेळी पालक किंवा मेंढी पालक जे आपले बांधव जे जे व्हिडिओ बघत असतील त्यांच्या जर करडामध्ये अशी जर कंडिशन असेल तर इथं बॅसिलस क्लॉझी म्हणून हा जो घटक आहे ह्या घटकाचं औषध तुम्ही मागायचं किंवा त्यांना सांगायचं मेडिकलमध्ये गेल्यानंतर की आम्हाला आमच्या करडांमध्ये जुलाब होत आहेत, तर जे लहान बाळांमध्ये जे ॲम्पूल तुम्ही देता किंवा जे ओरली सस्पेन्शन देता ते सस्पेन्शन द्या. आता याची जर प्राईस बघितली तर सर्वसाधारण एक सस्पेन्शनची जी ऑइल आहे जी 5 मिलीची ती आपल्याला सर्वसाधारण 30 ते 35 किंवा कंपनीवर ते डिपेंड आहे. यामध्ये भरपूर कंपन्या आहेत, जसं तुम्हाला एंटेरोजर्मिया ही मी दाखवतोय स्क्रीनवर किंवा बॅसिफ्लाय असेल, अशा भरपूर कंपन्या आहेत. पण ह्यामध्ये जो कॉमन घटक आहे तो म्हणजे बॅसिलस क्लॉझी. म्हणजे हा जो घटक ज्या ज्या ॲम्पूलमध्ये असेल त्या आपण आपल्या एक दिवसाचं जन्मलेलं करडं असू द्या, 4 दिवसाचं असू द्या किंवा 10 दिवसाचं, 15 दिवसाचं, 20 दिवसाचं, किमान एक महिन्याचं असू द्या आणि त्याचं काही केल्यास जुलाब थांबत नसेल तर आपण याचा त्याला डोस देऊ शकतो. आता तुमच्या लक्षात आलं की याचा डोस कसा द्यायचा, तर ही जी ॲम्पूल आहे समजा 5 मिलीची आहे तर एका करडाला सकाळी 2 ते 2.5 मिली आणि संध्याकाळी 2 ते 2.5 मिली जर आपण याचा डोस दिला तर आपल्याला निश्चितच ज्या पोटामध्ये चिकाच्या गुठळ्या झालेल्या असतील, पोट साफ नसेल, त्याचं जड जरी असलं किंवा जुलाब जरी असलं तर ते जुलाब व्यवस्थित थांबवण्याचं काम हे बॅसिलस क्लॉझी हे सस्पेन्शन करतं. पहिली तर गोष्ट काय होतं की तर जे इंटेस्टिनलमध्ये बॅक्टेरिया वाढलेला असतो तो बॅक्टेरिया बॅड बॅक्टेरिया म्हणजे जो खराब जंतू वाढलेला आहे करडांच्या रुमेनमध्ये इंटेस्टिनलमध्ये त्याला किल करून तिथं गुड बॅक्टेरिया म्हणजे चांगला बॅक्टेरिया ज्याने आपल्या करडांचे पोटाची पचनक्रिया ती व्यवस्थित होईल, त्यांना दूध प्यायची इच्छा होईल आणि जी जुलाबानं पेकळून डिहायड्रेट होऊन आपली करडं मरतायत ती मरणार नाहीत. त्यामुळेच माझं सर्व शेळी मेंढी पालक बांधवांना म्हणणं आहे की तुम्ही हा व्यवस्थितपणे इथं जो स्क्रीनवरती मी फोटो दिलेला आहे याचा व्यवस्थित स्क्रीनशॉट काढून घ्या. जिथं जिथं तुम्हाला करडांमध्ये जुलाब दिसेल तिथं तिथं तुम्ही सुरुवातीला सकाळी 2 मिली संध्याकाळी 2 मिली अशा प्रकारे याचा डोस द्या. तुम्हाला 100% याचा फरक एका दिवसामध्ये आलेला बघायला भेटणार आहे. आणि जिथं जिथं तुमची जी करडं मरतायत, जिथं जिथं तुमचं नुकसान होत आहे ते नुकसान होणार नाही आणि तिथं तुमचा फायदा होईल.
कारण की मी जवळनं बघितले की 100 म्हणजे 10 करडांना जर जुलाब आहेत लहानपणी तर त्यातली 2 ते 3 करडं तर जुलाबमुळे दगावलेली आहेतच. त्यामुळं असं जे आपल्या शेळी मेंढी पालकाचं नुकसान आहे ते होऊ नये यासाठीच मी आजचा व्हिडिओ आणलेला. तर मी आशा करतो की तुम्हाला बॅसिलस क्लॉझी ह्या सस्पेन्शनविषयी संपूर्ण माहिती मिळाली असेल. मग ते तुम्ही इंटेरोजर्मिया या नावानं घ्या किंवा बॅसिफ्लाय नावानं घ्या किंवा कोणत्याही नावानं घ्या, फक्त लहान बाळांमध्ये जो जुलाबाचा अँपूल असतं ते शेळ्यांमध्ये वापरा. मेडिकलमध्ये गेल्यावर असं सांगा किंवा स्क्रीनवरती मी मोठा फोटो टाकलेला आहे याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि ॲज it is तो मेडिकलवाल्याला दाखवा आणि मेडिकलमधून ते घ्या आणि आपल्या शेळ्या मेंढ्यांच्या करडांमध्ये, लहान बालग्यांमध्ये, बोकडांमध्ये त्यांच्यामध्ये याचा वापर करा. निश्चितच तुम्हाला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळणार आहे. आणि हे वापरल्यानंतर ज्या ज्या आपल्या मेंढी पालक किंवा शेळी पालक बांधवाला याचा बेस्ट रिझल्ट भेटेल त्याने मला कृपया खरंच कमेंट करून सांगा, सर याचा खरंच चांगला रिझल्ट आलेला आहे, जेणेकरून मी इथून पुढं ज्या ज्या गोष्टींचे आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये ॲक्च्युअल रिझल्ट येणार आहेत त्या त्या गोष्टींचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवत जाईल. तर मी पुनश्च एकदा आशा करतो की तुम्हाला बॅसिलस क्लॉझीविषयी संपूर्ण माहिती समजली असेल. जरी तुमच्या मनात याविषयी काहीही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आणि त्याचबरोबर अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठमोळ्या Pashudhan Aishwarya या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला तर याला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेळी मेंढी पालक बांधवांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांच्याही ज्ञानात भर पडेल. तर भेटूया लवकरच आणखीन अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.